मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीसचा निकाल अठरा तारखेला जाहीर झाला. त्याच्यापैकी काही मित्रांना चांगले गुण मिळाले तर काही मित्रांना थोडे कमी गुण मिळाले. मित्रांनो, कमी गुण मिळाले असतील तरी अजिबात नाराज होऊ नका, कारण हा शिक्षक होण्याचा फक्त पहिला टप्पा तुम्ही पार केलेला आहे. अगदी पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न गुण असणारे उमेदवारसुद्धा शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत. तेव्हा सर्व मित्रांना प्रश्न पडला असेल, निकाल तर लागला, आता पुढे काय? कारण मित्रांनो, समजा तुम्हाला एकशे नव्वद जरी मार्क्स मिळाले आणि याच्या पुढची कोणतीही प्रक्रिया तुम्ही केली नाही तर तुमची शिक्षक म्हणून निवड होणार नाही. हा फक्त पहिला टप्पा आपण पार केलेला आहे. मग मित्रांनो, याच्या पुढची प्रोसेस आहे पवित्र पोर्टलवर registration करणे. मग किती मार्क्सवाला उमेदवार पवित्र पोर्टलवर registration करू शकतो, किती मार्क्सवाला उमेदवार या टेटमध्ये पास असू शकतो, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये आलेले असतील. तर चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा दिशादर्शक व्हिडिओ. तर कृपया हा व्हिडिओ बघण्यास चुकू नका. बघा मित्रांनो, आपला निकाल लागला, काही मित्रांना जास्त तर काहींना अभ्यास असूनही थोडे कमी मार्क्स पडले. पण नाराज होऊ नका मित्रांनो, कारण मागील टेटमध्ये अगदी कमी पासष्ट साठ टक्केवाला उमेदवारसुद्धा शिक्षक म्हणून रुजूसुद्धा झालेले आहेत. मित्रांनो, कुणाचं नशीब कसं चालू येईल सांगता येत नाही. जर कमी मार्क्स मिळाले असते, अगदी कमीच असतील, तर आपला अभ्यास वाया जाणार नाही. हा अभ्यास असाच चालू ठेवा, कारण याच्या पुढची भरती म्हणजे तलाठी भरती प्रक्रिया. याच्यानंतर तलाठीच्या जागा जवळपास सतराशेचे येणारच आहेत, त्याच्यात आपला हा अभ्यास कामात येईल, तेव्हा अभ्यास असाच चालू ठेवा. आता टेटचा निकाल लागला, पुढे काय असा प्रश्न आपल्यासमोर पडलेलाच असेल. समजा टेटला एकशे नव्वद मार्क्स आहे, पण त्याने पुढेच कोणतीही प्रक्रिया केलेली नाही तर त्याची कुठेही निवड होणार नाही, त्याचे मार्क्स कमी पडले. आजपर्यंत तुम्ही जे केले ते फक्त तुमच्या अभ्यासाच्या जोरावर तुम्हाला एवढे मार्क्स मिळाले, पण पुढचं जे आहे ते आपल्या नशिबावर अवलंबून आहे. किती जागा येतात, जाहिरात नेमकी किती जागांची येऊ शकते आणि आपला त्या ठिकाणी नंबर लागू शकतो किंवा नाही, हे पुढचं आपलं पूर्ण नशिबावर खेळ आहे. या पुढची खरं क कसोटी आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पुढे काय, तर मित्रांनो, आता थोड्याच दिवसात Maha teacher recruitment dot O R G म्हणजेच पवित्र पोर्टलवर जाऊन आपल्याला registration करावं लागेल. पुढची प्रक्रिया काय आहे, तर आपल्याला पवित्र पोर्टलवर जाऊन registration करणं गरजेचं आहे.
येथे मग या पवित्र पोर्टलवर Registration करताना आपला टेटचा जो आपला बैठक क्रमांक असतो त्या बैठक क्रमांक टाकून पासवर्ड क्रिएट करून आपल्याला त्या ठिकाणी Registration प्रक्रिया पूर्ण करावी लागते. मग या ठिकाणी आपण टी ई टी असेल, सी टी ई टी असेल, डी एड असेल, बी एड असेल, एम ए असेल, B S C, M S C हे सर्व शैक्षणिक डॉक्युमेंट, तसेच आपलं कास्ट असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल, जे जे काही डॉक्युमेंट असतील सर्व डॉक्युमेंट त्या ठिकाणी स्कॅन करून अपलोड करावे लागतात. तेव्हा मित्रांनो जर कधी आपल्याला चांगले मार्क्स मिळाले असतील तर हे सर्व डॉक्युमेंट आपण या ठिकाणी तयार ठेवा. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की मी Registration करू शकतो का? मित्रांनो अगदी तुम्हाला दोन तीन एक मार्क जसे जरी असेल टेटमध्ये तरी तो सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी Registration करू शकतो. टेटमध्ये पासिंगचा क्रायटेरिया नाही, वीस मार्कवाला सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी Registration करू शकतो. तेव्हा ज्या ज्या उमेदवारांनी टेट परीक्षा दिली ते सर्व उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर आपल्याला Registration करणं गरजेचं आहे. मग आपण Registration केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जाहिराती येतात पोर्टलवर. जाहिराती आल्यानंतर आपल्याला प्राधान्यक्रम भरावे लागतात. प्राधान्यक्रम भरल्यानंतर मग त्या ठिकाणी गुणवत्ता यादी लागते आणि मग त्या गुणवत्ता यादीमध्ये जर कधी आपलं नाव असेल, आपली निवड झाली असेल तर त्या त्या संस्थांमध्ये काही विदाऊट इंटरव्ह्यूच्या संस्था असतात, काही इंटरव्ह्यूच्या संस्था असतात. उदाहरणार्थ जिल्हा परिषद असेल, रयतसारखी संस्था असेल तर त्या विदाऊट इंटरव्ह्यू डायरेक्ट ते आपल्याला त्या ठिकाणी रुजू करून घेतात. आणि काही ज्या खाजगी संस्था असतात त्या आपल्याला तीस मार्कांची मुलाखत घेत असतात आणि मग त्याच्यामधून आपली त्या ठिकाणी निवड होत असते. मित्रांनो तेव्हा शिक्षक होण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ शकेल. अशा प्रकारे आपल्याला पुढचे अजून अनेक टप्पे गाठवायचे आहेत. ते टप्पे पार पडल्यानंतर तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होऊ शकतात. आता तुमचं नशीब की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जागा येतात का आपल्याला बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जावं लागतं हे पूर्ण नशिबावर अवलंबून आहे. सर्व सर्व उमेदवारांना भावी वाटचालीच्या पुनश्च शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.